हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पाच नाश्त्यासाठी मी पास्ता बनवणार आहे. हा पास्ता घेतलेला आहे. त्यासाठी प्रथम पहिल्यांदा आपण गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार पास्त्यासाठी, आणि थोडं त्यात तेल घालायचं आहे. आता तेल घालून घेऊया थोडं, म्हणजे काय होतं तेल घातल्यानंतर एकमेक पास्ता चिकट चिकट एकमेकाला चिटकत नाहीये, मोकळा सुटसुटीत राहतो. आता याला उकळी आली की आपण पास्ता घालून घेणार आहोत. तोपर्यंत बाकीची तयारी करून घेऊया. हे पा पाण्याला आता उकळी आलेली आहे, आपण पास्ता घालून घेऊ. झाकण ठेवून देऊ आणि शिजून देऊया. हे पा पास्ता होतच आलेला आहे, एखाद्या मिनिटात होईल. तो दुसऱ्या साईडला ठेवते, तोपर्यंत तिथे शिजेल. इकडे तोपर्यंत आपण बाकी तयारी करूया. आता कढई ठेवलेली आहे, आता गरम करून घेऊया कढई. त्यात तेल घालूया. तेल गरम झाले की आपण त्यात मोहरी घालूया. काही लोक मोहरी घालतात, काही नाही घालत, पण मी घालते, छान तडका लागतो त्याचा. तेल गरम होऊन देऊ. हे पहा तेल गरम झालेलं आहे, त्यात मोहरी घालू. मोहरी तडतडली का मग कांदा घालूया. एक कांदा घालतीये मी, मोठा कांदा होता, छोटा असेल तर दोन वापरा. आता कांदा परतून घेऊया चांगलासा. हे पहा आता टोमॅटो घालून घेऊया. आता टोमॅटो घातला की लगेच मीठ घालायचं, म्हणजे पटकन मऊ होतं टोमॅटो. आपण पास्ता शिजताना पण थोडं मीठ घातलेलं आहे. छान असं मऊ होऊ देऊया, म्हणजे चांगली टेस्ट येते. हे पहा पास्ता आपला शिजून झालेला आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. तो का कसा सुट्टा सुट्टा छान झालेला आहे.
हे पहा, त्यात आता आपण मॅगी मसाला घालूया, थोडीशी हळद घालूया, थोडं लाल तिखट घालू चवीनुसार. आता थोडं सो टोमॅटो सॉस घालूया दोन चमचे. आता हे रेड चिली सॉस घालू थोडा. ते सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता पास्ता घालून घेऊया. बघा किती छान दिसतोय, मस्त एकदम एकजीव व्यवस्थित मसाला लावून घेऊया. आता वरून कोथिंबीर घालून घेऊ. हे पहा, आपला पास्ता तयार. हे पहा, पास्त्याची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप टेस्टी लागतो या पद्धतीने केला तर. एकदा करून पहा, खाऊन पहा, पुन्हा पुन्हा करून खाशाल. हे पहा, पास्त्याची रेसिपी तयार झालेला आहे आपला पास्ता.